नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार चारशे बावन्न रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे चोवीस रुपये क्विंटल. बाजार समिती औसा या ठिकाणी आवक अकराशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती निलंगा आवक एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.